जागतिक वारसा लाभलेल्या देशातील सतरा सौंदर्य स्थळांपैकी एक असलेल्या एलिफंटा म्हणजेच Gharapuri लेणीला आज आपण भेट देत आहोत. या बेटावर एकूण सात लेण्या असून पाच शैव लेणी आणि दोन बौद्ध लेण्या आहेत. अठराशे सत्त्याऐंशी साली या लेण्यांना जागतिक वारसा स्थानाचा दर्जा देण्यात आला, म्हणजेच युनेस्को वर्ल्ड हेरिटेज. तर ही लेणी कोणी खोदली याबाबतीत निश्चित माहिती उपलब्ध नाही. तर चला आज बघूया Gharapuri बंदरावर कसे पोचायचे आणि त्याची थोडक्यात माहिती.
नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला नक्की लक्षात आलं असेल की आज आपण कुठे चाललो. बऱ्याच दिवसांपासून इच्छा होती घारापुरीला जायची, पण वेळ मिळत नव्हता आणि एक्झॅक्टली कसं जायचं ते कळत नव्हतं. तर सगळ्यात अगोदर आम्ही विचार केला होता की मोऱ्यावरनं जाऊया, उरणवरून. उरणला मी चौकशी करायला गेलो होतो, पण तिथे एकच बोट असते, सकाळी नऊ वाजता असते बहुतेक आणि छोटी असते. तर छोट्या बोटमध्ये आम्ही जायला थोडंसं म्हणजे घाबरतच होतो, तसं स्पष्ट सांगायला गेलो तर. त्याच्यानंतर आम्ही विचार केला की गेटवेने जाऊया, कारण गेटवेने सतत बोटी चालू असतात. बहुतेक दोनशे साठ रुपये अशी एका माणसाची रिटर्न येऊन जाऊन जर्नी असते. तर आम्ही फायनली विचार केला की न्हाव्यावरून जाऊया, कारण न्हाव्यावरनं वीस ते पंचवीस मिनटं लागतात आपल्याला.
सकाळी बरोबर साडेनऊ वाजता आपल्याला न्हाव्यावरून इंद्रायणी नावाची बोट घ्यायला येते. या बोटीचे चार्जेस आहेत पन्नास रुपये पर पर्सन, म्हणजे येऊन जाऊन शंभर रुपये आपल्याला पे करावे लागतात. दिवसातून फक्त दोन वेळा या बोटीची सेवा सुरू असते.
आता आपण इथं एंट्री गेटवर पोहोचलोत आणि इथं लिहिलं आहे की दर सोमवारी Gharapuri leni बंद असतात. आणि इकडं तिकीट्स आहेत, ॲडल्ट्स बारा इयर्सच्या खाली पाच, बारा इयर्सच्या वरती पाच रुपये, चिल्ड्रन तीन रुपये आणि स्टुडंट्स एक रुपये अशी ते तिकीट प्राईज आहे.
घारापुरीला पोहोचल्यावर सगळ्यात अगोदर आम्ही नाश्ता केला, कारण आपल्याला एकशे वीस पायऱ्या चढायच्या होत्या, त्यासाठी एनर्जी पाहिजे होती थोडीशी. नाश्ता करून आम्ही निघालो वरती जायला. तर वरती जी लोकं वयस्कर आहेत किंवा आजारी आहेत त्यांच्यासाठी ही डोली सुविधा उपलब्ध आहे. ही करून तुम्ही वरती एकदम इझिली जाऊ शकता आणि याचे चार्जेस आहेत दोन हजार रुपये पर पर्सन, ते पण रिटर्नमध्ये. जसं जसं वरती जाऊ तसं तसं वेगवेगळ्या प्रकारचे शॉप्स आपल्याला बघायला मिळतात. ज्या समुद्रातल्या गोष्टी आहेत म्हणजे शंख शिंपले, त्यांपासून विविध प्रकारच्या सजावटीच्या वस्तू इथे बनवण्यात आलेल्या आहेत आणि शॉपिंगसाठी ही जागा सगळ्यात उत्तम अशी आहे. वस्तू थोड्याशा महाग आहेत पण अगदी छान आहेत.
इथं आता आपण आलो एलिफंटा गुफा, वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट. काय नाही, लगेच पोचलो, काय एवढं दम लागायचं का कारण पण नव्हतं. आता इथं आपले तिकीट काढायचे आहेत, प्रत्येका माणसाचं काहीतरी चाळीस रुपये तिकीट आहे. मी हां मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं येताना.
Gharapuri leni ही पश्चिम महाराष्ट्रातल्या वास्तुशिल्पाचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून मानली जाते. कदाचित त्या काळातला शेवटचा नमुना. शैव संप्रदायाने उभारलेली ही अक्षय शिल्प म्हणजे आपल्या देशाची गौरवशाली शिल्पसंपत्ती आहे. इथल्या शिल्परचना अगदी अजिंठा वेरूळसारख्याच दिसतात. इथेही छायाप्रकाशाचा अद्भुत नयनरम्य आणि गूढ असा खेळ बघायला मिळतो. ही शिल्प विशिष्ट गोलाईत साकारण्यात आल्यामुळे आपण जणू एखादी थ्री डी चित्रमालिका बघत असल्याचा आपल्याला भास होतो. आपल्या पूर्वजांची ही अद्भुत शिल्पकला बघून थक्क व्हायला होतं. प्रांगणातून प्रवेश केल्यावर सव्वीस स्तंभांचं ऐसपैस दालन दिसतं. प्रांगणातूनच लेण्यांच्या भव्यतेची कल्पना येते. इथली काही वैशिष्ट्यपूर्ण शिल्प अशी आहेत: योगीश्वर योगीराज शिव, रावणानुग्रह, अर्धनारी नटेश्वर, अंधकासूर वध आणि गंगावतरण. येथील कोरीवकाम हिंदू पौराणिक कथांचे वर्णन करते, ज्यामध्ये मोठ्या अखंड सतरा पॉईंट नऊ फूट त्रिमूर्ती सदाशिव, नटराज आणि योगीश्वर या मूर्ती सगळ्यात प्रसिद्ध आहेत. पोर्तुगीजांना या गुहांवर हत्तीचे पुतळे सापडले म्हणून त्यांनी ह्याला एलिफंटा असं नाव दिले, म्हणून ह्याचं रूपांतर एलिफंटा केव्समध्ये झालं. पर्यटकांसाठी इकडे गार पाण्याची उत्तम सोय करण्यात आलेली आहे, जेणेकरून तुम्हाला पाण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. थोडंसं पुढे गेल्यावर आपल्याला या मोठमोठ्या प्रकारच्या गुहा बघायला मिळतात आणि त्याच्यामध्ये मोठं शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतं.
या गुफांच्या आतमध्ये इको आहे. जर आपण इथं मेडिटेशनसाठी वगैरे बसलो ना तर एक नंबर आपलं खूप छान असं मेडिटेशन होईल. बघा, मी आता तुम्हाला दाखवतो ओम बोलून. ओम. इकडे आता आम्ही गुफा टाईप आहे थोडंसं, इथं आलोय तर वेगळ्याच प्रकारचा वास येतोय, काहीतरी
मंजूमल बॉईजचं आठवण आली.
काहीतरी मेल्यासारखा वास येतोय. आणि इथे ॲक्च्युली ॲक्च्युली इथे ते चमगादड वटवाघूळ असतात ना, त्यांनी जी
ऍक्च्युली अंडरग्राऊंड ना अमोनिया नाही, अमोनिया इकडे लोअर थोडं ग्राउंड लेवलला जास्त असतो.
हम्म
Gharapuri बेटावर हा मुलगा आम्हाला आईस्क्रीम विकताना दिसला. बिचारा उरणवरून येऊन जाऊन करून एवढ्या लहान वयामध्ये आईस्क्रीम विकत होता. Gharapuri बेटांवरील गुहांचं थोडक्यात सादरीकरण या मॅपवर तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार फिरू शकता.
इथे लिहिलंय कॅनन हिल तोफ पाचशे मीटरवर. इथून आपल्याला जायचं आहे वरती, म्हणजे अर्धा किलोमीटर, अर्धा किलोमीटर.
उरणच्या भाषेत अर्धा किलोमीटर.
हे हे सगळे इथं बाटल्या वगैरे दिसतात, ते कुठल्या पद्धतीने टाकलेत मला काय कळत नाही, हे योग्य आहे का नाही तुम्हीच सांगा. आपण इथं कचऱ्याचा डबा आहे पुढं.
तिथं ब्लू कलर.
ठीक आहे, कचऱ्याचा डबा असून सुद्धा ते तुम्ही इथं घाण करता येऊन. ही युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे.
महाराष्ट्र बचाव.
इथून जगभरातून इथं लोक येतात, फॉरेनर्स वगैरे येतात आणि त्यांच्यासमोर हा आदर्श दाखवायचा का आपण, तुम्ही सांगा.
हा ना यार.
हे बरोबर नाही आहे. तुम्ही पण कचरा पेटीतच कचरा टाका, एवढं सांगायचं आहे.
आणि तुमचे कचरे पण.
आई शपथ, कसली मोठी आहे. एवढी मोठी तोफ मी पहिल्यांदा बघितली आहे. आपल्या जंजी मुरुड जंजिरा किल्ल्यावर आपण सगळ्यात मोठी तोफ बघितली होती, त्या तोफेचं नाव होतं कलाल बांगडी तोफ. आणि त्याच्यानंतरच्या स त्याच्यानंतरची सगळ्यात मोठी ही तोफ आहे. तोफेच्या खाली आहोत आपण आता. हे तोफेच्या खालचा एरिया आहे आणि इथे दोन तुम्ही रूम बघू शकता. बहुतेक हे काय आहे ते आम्हाला पण नाही कळलं. हां, हे स्टोरेज असेल, दारू गोळ्यासाठी हे स्टोरेज बनवलंय. आणि इथून जो तोफ गोळ्यांचा गोळीबार व्हायचा तो किती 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 रेंजपर्यंत असेल तो आपण अंदाज लावू शकता, कारण एवढ्या लांबीची तोफ आहे ही आणि इथून भरपूर आक्रमण वगैरे होत असतील.
अबे ही जाम डीप आहे रे.
इकडे काही इन्फॉर्मेशन नाही आहे तशी तिथे. जसं की आपल्या लेण्यांना लेण्यांच्या बाहेर बोर्ड लावले होते, बोर्डवर विशिष्ट प्रकारची माहिती होती, तशी माहिती इथे द्यायला पाहिजे होती. तर थोडक्यात लक्षात आलं असतं आपल्याला.
आणि इकडे
बुरुजाला आपली कशी तटबंदी असते, आपण बऱ्याच किल्ल्यांना भेट दिलेली आहे, तशी तटबंदी टाईप इथे थोडंसं तुम्ही बघू शकता. वरती तिथं मुलं पण आहेत आणि ओव्हरऑल हे पूर्ण डोंगर आहे घारापुरीचं. जुनं बांधकाम आहे, पोर्तुगीजकालीनच बांधकाम आहे. शिगा वगैरे आहेत आतमध्ये आणि सगळं डॅमेज झाले. बहुतेक सर आता बोलले की ते फक्त जे खालचे आपले लेण्या आहेत लेण्या आहेत
आरामशीर ये. अबे तू पाय ठेवायला तर ते दबायला, तू ये लवकर.
खालच्या ज्या लेण्या आहेत ना, ते त्यांचंच मेंटेनन्स करत असतील ते त्याच्या पैशातून, आणि बाकीचे सगळे वॉचमन्स वगैरे त्यांचे पेमेंट देत असतील त्याच्यामध्ये. आता मी वरच्या बाजूला आलो. तर हे एक किल्ला टाईपचं एक बुरुज होतं, ते बुरुज चढून आम्ही आलो वरती आणि इथून हा पूर्ण मुंबईचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आणि पुढे जाऊन एक तोफ आहे, म्हणजे या किल्ल्यावर किल्लाच म्हणू शकतो आपण याला, याच्यावर दोन तोफ आहेत.
Watch tower, watch tower.
तेच आपण द्रोणागिरी किल्ला बघितला असेल, सेम त्याच टाईपमध्ये आहे.
आता खाली जाऊन मस्त.
संपूर्ण घारापुरी बेट फिरून झाल्यावर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. ही टॉय ट्रेन आपल्याला बंदरापर्यंत सोडते. अवघ्या दहा रुपये तिकीटमधून आपण हे सुंदर दृश्य एन्जॉय करू शकता. तर घारापुरी बेटाची थोडक्यात व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांसोबत नक्की एकदा घारापुरी बेटाला व्हिजिट करा. फक्त सोमवारी हे बेट बंद असतं, ह्या लेण्या बंद असतात. बाकीच्या इतर दिवशी तुम्ही इथे नक्की व्हिजिट करू शकता. एन्जॉय, खूप फिरा. Have a good day. Thank you.